थेट बात नो बकवास या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रेक्षको, आज MASHAL स्टुडिओमध्ये दशरथ पाटील आलेले आहेत आणि दशरथ पाटील यांच्याशी आपण थेट वार्तालाप करणार आहोत. दशरथजी, शांताराम पाटील हे तुमचे मोठे बंधू. म्हणजे खरं तर आमच्या मताने नेहमी बोललं जातं की सख्खे भाऊ पक्के वैरी, म्हणजे सहसा भावांचं पटत नसतं. तुमचं नातं नेमकं कसं आहे की दोघांनी तुम्ही ठरवलंय की दोघांनाही आमदार होऊ द्यायचं नाही? म्हणजे शांताराम पाटील उभे राहिले का तुम्ही राहता, तुम्ही राहिले की शांताराम पाटील राहतात. म्हणजे 2009ला तुम्ही दोघे लढले एकमेकांच्या विरोधात, 2014ला लढले, 2019ला ते लढले नाही, तुम्हीही लढला नाही. म्हणजे जर ते लढले असते तर तुम्ही लढले असते. किंवा आत्ता 2019ला जे घडलं, म्हणजे लढले नव्हते, आत्ता तर 2024ला तुम्ही लढताय, तुम्ही तिकीट मागताय. आता पुन्हा एकदा शांताराम पाटील उभं राहतील का? म्हणजे तुम्ही नेमकं काय ठरवलंय? म्हणजे आपल्या आदिवासी भागामध्ये म्हटलं जातं की ना तुल ना माल घाल कुतुल, म्हणजे तुला पण नको मलाही नको, दुसराच कोणतरी निवडून येऊ दे, असं काही तुमचं ठरलंय का?
साहेब, मी अतिशय नम्रपणे तुम्हाला सांगतो सुरुवातीलाच की घरामध्ये आमदार झाला पाहिजे का ही गोष्ट माझ्यासाठी महत्वाची नाही. मी राजकारणामध्ये आलो हा समाजशील विचाराने आलो, पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगतो. आता तसा जर विचार केला तर आम्ही दोघे भावांनी लढून नुकसान काय झालंय तर फक्त माझी नोकरी गेली, याच्या पलीकडे घरचं काय नुकसान झालेलं नाही. आणि जो तुम्ही प्रश्न
नाही नाही, नुकसान झालं नाही कसं काय? तुमच्यापैकी एक उभा राहिलं असतं तर 100% निवडणूक आला.
साहेब, आमदारकी ही घरच्यासाठी नाहीये, तुम्ही समजून घ्या.
हा.
आमदार पद हे एका पर्सनसाठी नाहीये, ते समाजशील पद आहे.
हो.
त्या पदावर बसलेल्या माणसाने समाजाचं भलं कसं करता येईल, कदाचित मला असं वाटतं की मी समाजासाठी काहीतरी करू शकलो असतो, ते झालेलं नुकसान मला खूप त्रासदायक वाटतं. आम्ही
नाही नाही, माझा मुद्दा असा आहे की 2009ची आकडेवारी आपण बघितली तर दोघांची बेरीज ही विष्णू सवरांच्या मतांपेक्षा जास्त आहे.
हो 81,000 जवळजवळ दोघांना मत होत.
हा, दोघांची बरोबर. आणि 2014 मध्ये तेव्हाही आपण जर बघितलं तर दोघांच्या मतांची बेरीज ही जास्त आहे. म्हणजे मी आधीच्या भागामध्ये ते खरं सांगितलेलं आहे, ते आकडेवारी सांगितलेलं आहे तुम्हाला. मुद्दा असा आहे की तुम्ही दोघे एकत्र आल्यानंतर जिंकू शकता.
मी सांगतो ना साहेब, त्याचं उत्तर तुम्हाला सांगतो. बघा, मी शिक्षक होतो 2007 पासून साधारणतः मी राजकारणामध्ये शिवसेनेच्या स्टेजवरनं स्वतः सक्रिय झालो.
हो.
त्याआधी फक्त मनामध्ये भावना होत्या.
आता वैचारिक मतभेद मी त्याला हा शब्द वापरला, याचा अर्थ आमच्यामध्ये खूप टोकाची भांडणं होती का, तर तो घरगुती विषय खूप चव्हाट्यावर आणू नका, मी तुम्हाला विनंती करतो.
नाही. हो, बरोबर.
पहिली गोष्ट, त्याच्याकडे राजकीय आपण बघूया की वैचारिक मतभेद, पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो.
हो.
दुसरी गोष्ट अशी की 2009ला मी निवडणूक लढलो, ती निवडणूक एवढं मोठं जर मी पाऊल उचलतो, नोकरीचा राजीनामा जर देतो, तर मोठ्या भावांसोबत माझं काहीतरी तर डिस्कस झालं असेल की नाही.
हो.
मी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो, आमची भावांची चर्चा झाली, चर्चा झाल्यानंतर त्या चर्चेमध्ये मग शेवटी बघा, मी रिस्पेक्ट हा दादांचा आहे, तो आजही देतो उद्याही देईन, तो मोठे नाते नाहीत म्हणून, आणि ते काय उपकार नाही, शेवटी तो एक संस्काराचा भाग.
हा. बरोबर.
आमच्यामध्ये डिस्कस झालं, चर्चा झाली, आम्ही बसलो होतो, हो नाही हो नाही हो नाही हो नाही हे करता करता मग भाऊ म्हणून शेवटी ते जास्त बोलत होते, मी लहान असल्यामुळे कमी बोलत होतो, कारण तो रिस्पेक्टचा भाग.
बरोबर.
तेव्हा असं ठरलं की ज्याला निवडणुकीचं तिकीट आधी जाहीर होईल त्याने मग निवडणूक लढवायची, दुसऱ्याने गप्प बसायचं, पक्षाचं तिकीट.
म्हणजे पक्षाचं तिकीट
योगायोग असा झाला की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमधनं माझं नाव राजसाहेबांनी महाराष्ट्रातल्या संपूर्ण लिस्टमध्ये पहिलं जाहीर केलं होतं, हे तुम्हालाही आठवत असेल.
पहिलं जाहीर. बरोबर.
निवडणुकीमध्ये माझं तिकीट जाहीर झाल्यानंतर मग दादांचं तिकीट मला वाटतं जवळजवळ 18, 20, 15 वगैरे दिवसानंतर जाहीर झालं होतं. मी तोपर्यंत दादांना सांगितलं की घरामध्ये तिकीट आलेलं आहे, तुम्ही आता काही इच्छुक राहू नका. कदाचित ते घरामध्ये तिकीट कसं आलं काय आलं मला त्याच्यातलं राजकारण माहिती नाही, पण त्यावेळेस मग दादा लोकांनी तिकिटाला इच्छुक नाही राहायला पाहिजे होतं. पहिली गोष्ट, घरामध्ये दोघ्या सख्या भावांनी निवडणूक लढला, आमदारकीसारख्या निवडणुकीची किंवा इतकं मोठं निवडणूक लढणं हे समाजशील दृष्टीने सुद्धा अतिशय घातक होतं.
बरोबर.
आणि मी अतिशय नम्रपणाने सांगतो की मला त्यावेळेस खूप लोकांनी रिस्पेक्ट आणि डोक्यावर घेतलं होतं. राजकारणामध्ये मी नवीन होतो, माझा स्वभाव लोकांशी डायरेक्टली असलेला माझं कनेक्ट, आणि खूप साऱ्या लोकांना वाटायचं की वयाने दादा मोठे असल्यामुळे गुरुजींकडे आपण कधीही जाऊ शकतो, कधीही भेटू शकतो. हा एक माझा प्रचाराचा भाग लोकांनीच बनवला होता आणि त्यामुळे मला लोकांनी भरभरून डोक्यावर घेतलं होतं. अशा परिस्थितीमध्ये दादा तिकीट त्यांना कसं मिळालं काय मिळालं ते देवाला माहिती आणि त्यांना हो मिळालं होतं ना, पण ते कसं मिळालं काय मिळालं तो राजकीय गणित काय तो मला माहिती नाही.
त्यांनाही राष्ट्रवादी काँग्रेसचं तिकीट मिळालं.
पण मी त्यांना नम्रपणे सांगत होतो की दादा एक तिकीट घरामध्ये आलंय ना, राहू द्या, काय होईल ते बघा, तुमच्या पाठीमागे आम्ही भाऊ म्हणून इतके वर्ष उभे होतो की नाही. तुम्ही आतापर्यंत 25-30 वर्ष तोपर्यंत त्यांचा कालावधी राजकारणाचा झाला असेल कदाचित 20-25 वर्ष तर नक्कीच. मग आम्ही तुमच्या मागे भाऊ म्हणून उभे होतो ना, एक फक्त ही निवडणूक माझ्या मागे भाऊ म्हणून तर राहा, चला मागे पण नका उभं राहू, पण तुम्ही निवडणूक लढू नका ना. समाजामध्ये तो मेसेज चुकीचा गेला आणि सख्खे भाऊ असताना तुम्ही जो शब्द वापरला वैरी बिरी, ह्याची प्रचंड चर्चा झाली. दादांपुढे लोक किती बोलले असतील माहित नाही, पण माझ्याकडे हा
नाही, नातेवाईकांनी काय करायचं?
मी साहेब मी तेच सांगतो, हजारो बघा नातेवाईक आमचे आहेत, त्या पलीकडे समाजामध्ये सुद्धा आमचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
दोघांचे नातेवाईक सेम. हो,
कुठलाही समाज असू द्या, आदिवासी असू द्या, कुणबी असू द्या, आगरी असू द्या,
कारण आदिवासी समाजामध्ये तुमचं घराणं हे सुशिक्षित आहे.
आदिवासी समाजामध्ये दुधनी वाफा जो परिसर आहे त्याच्यामध्ये तुमचं घराणं सुशिक्षित, त्यामुळे तुमचं तिथे सगळ्यांशी लागेबांधे होतेच.
ना, मी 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 त्याला सुशिक्षित हे नाव नाही देणार. ही आमच्या आई वडिलांची पुण्य आहे. आमच्या बाबांना समाजाशी नाळ जोडण्याची प्रचंड आवड होती.
बरोबर.
आणि शिक्षक बघा, बाबा खूप लवकर गेले. मी बाबा गेल्यानंतर मी टीचर लागलो. बाबांच्या तोंडामध्ये एक वाक्य नेहमी असायचं की बाबा समाजासाठी जगायला शिका तुम्ही, स्वतःसाठी तर कोणी जगतो पण समाजासाठी आपल्याला जगता आलं पाहिजे.
बरोबर.
हे
नाही, माझं म्हणणं तेच आहे की वडिलांची जी ठेवण होती, वडिलांचे जे संस्कार होते की त्यांची जी सामाजिक बांधिलकी होती, लोकांनी मतं कोणाला द्यायची?
साहेब माझा तोच प्रश्न आहे. बघा, तिकीट जर माझं आधी जाहीर झालं आणि भावाचं जर नंतर जाहीर होत आहे, मग जर आमच्या ठरल्याप्रमाणे जर माझा भाऊ वागला असता, मी काय त्यांना आता दोष खूप नाही देऊ शकत कारण भाऊ मोठे आहेत माझे, पण तरी सुद्धा जर ते मी ज्याप्रमाणे म्हटलं, मी त्यांना रिक्वेस्ट केली, विनंती केली की दादा तुम्ही एकदा फक्त शांत राहा, एकदा राहून तर बघा ना.
हा, मोठे आहेत, मोठे
जर तसं झालं असतं तर विषय चर्चेला आला असता का? नाही.
नाही झालं.
ते सांगू शकले असते की अरे हा मूर्ख आहे, हा नालायक आहे, तिकीट आणले, आता काय करू बाबा, नका आम्हाला देऊ, जरी पक्षाकडनं भेटत असले त्यांना ऑप्शन होते. बघा, तुम्हाला अजून एक त्याच्या पलीकडची गोष्ट सांगतो. दादांचं तिकीट जाहीर झाल्यानंतर आम्ही सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख प्रमुख कार्यकर्ते राजसाहेबांकडे गेलो होतो आणि राजसाहेबांना मी सांगितलं, साहेब माझे मोठे भाऊ उभे आहेत, आता सर्व गोंधळ झालेला आहे. राजसाहेब प्रचंड चिडले होते त्या टायमाला आणि त्यांनी सांगितलं, मग तुझे भाऊ उभे आहेत म्हणून मी माझा शब्द टाळू का? हे तू आधीच विचार करायला पाहिजे होता.
बरोबर.
साहेब मी तुम्हाला असं नाही मी माघार घेण्यासाठी आलोय, तुम्ही माझी निवड केलेली, माझी उमेदवारी जाहीर केलेली, तुम्हाला अपमानित करण्यासाठी मी नाही आलेलो. तुमच्या कानावर मी विषय टाकतो की उद्या तुम्ही सांगाल की दोघे भाऊ तुम्ही लढताय, मला सांगितलं का नाही, मी उमेदवार बदलवला असता. तेव्हा त्यांनी व्यवस्थित मला समजावून सांगितलं की नाही, आता तुझी तिकीट जाहीर झालेलं आहे, तुला लढावं लागेल, तुझं मत काय? म्हणलं साहेब तुमचा आदेश असेल तर आता लढावंच लागणार, मी लढणार, मी काही माघार घेणार नाही. अशी ती सगळी स्टोरी.
तर ठीक आहे,
आता त्याच्यामध्ये जर भावाने नंतर तिकीट घेऊन जर लढले तर मी लहान एवढाच माझा दोष आहे का? मग वयाने मी लहान आहे, माझा दोष असेल तो दोष मला मान्य आहे ना.
तर ठीक आहे, तिथपर्यंत ठीक आहे. आता 2009 ची मी तुम्हाला आकडेवारी सांगतो. विष्णू सवरा यांना 46,996 मतं मिळाली होती.
हो,
शांताराम पाटील 44,804, तुम्हाला 36,687. दोघांच्या मतांची बेरीज केली तर ती 81,491 होती. विष्णू सवरांपेक्षा 34,495 मतं ती जास्त होती.
100 जास्त.
ठीक आहे, यावेळेस ती चूक झाली, दोन्ही भाऊ उभे राहिले. पुन्हा तीच चूक तुम्ही 2014ला करताय.
बरोबर.
2014ला शांताराम मोरे फक्त 9,160 मतांनी निवडून आले आणि तुमच्या मतांची बेरीज जी आहे ती 73,502 आहे.
मी साहेब बरोबर
पुन्हा 2014ला ती चूक कशी काय झाली?
साहेब, त्याही प्रश्नाचं उत्तर इथेच दडलेलं आहे बघा. मी 2009 ला निवडणूक लढलो, भाऊ आम्ही दोघे दोघे लढलो. 2009 ते 2014 मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा निवडणूक हरल्या दिवसापासूनचा घोषित उमेदवार होतो.
हो, तुमचं काम पण होतं, तुम्ही काम करत होते तुम्ही.
बरोबर.
2014ला बीजेपी आणि सेनेची युती होती, ही युती शेवटच्या टोकाला तुटली, बरोबर.
हो,
ती जर युती राहिली असती तर सेनेचा उमेदवार कोण राहिला असता ह्याचं उत्तर आपण गुलदस्त्यात शोधू शकतो.
बरोबर.
पण जर मी घोषित उमेदवार होतो तर एक तर मला आधी सांगायला पाहिजे होतं त्या 5 वर्षामध्ये का बाबा तू आता बस झालं, मी गप्प बसलो असतो, मनसेने उमेदवार शोधला असता. बघा, शेवटच्या घटकेला युती तुटली आणि मला तिकडे पुन्हा मग ती निवडणूक भावासोबत लढावी लागली.
ते भाजप, ते राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये गेले. त्यांनी 2009 ला राष्ट्रवादी निवडणूक लढले.
मग साहेब ते उत्तर तुम्हीच दिलं ना ते. मग मी लहान आहे एवढाच जर माझा दोष असेल तर माझा असं मी समाजाला विनंती करेन की बाबा ठीक आहे, आम्ही दोघे सख्खे भाऊ आहोत ही गोष्ट खरी आहे, परंतु अशा पद्धतीने जर होत असेल तर मी वयाने लहान असणं हा जर माझा दोष असेल तर तो दोष मला मान्य आहे, त्याला काही मग माझ्याकडे उत्तरच नाहीये. परंतु मी जे विश्लेषण केलं याच्यामध्ये 1% सुद्धा काही खोटं नाही.
नाही नाही, तुमचं विश्लेषण योग्य असेल, पण आम्हाला माझा प्रश्न असा आहे की पुन्हा तेच घडेल का की 2014ला घडलं, 2009ला घडलं, 2019ला तुम्ही उभे राहिले नाही, तुम्ही का नाही उभे राहिले?
मी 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 त्याचंही उत्तर देतो ना साहेब. बघा, मी त्याचंही उत्तर देतो. 2014ला आमचे एक, मी काही नाव घेत नाही, आमचे ज्यांना मी खूप रिस्पेक्ट देतो, म्हणजे सगळ्याच भावांचा रिस्पेक्ट करतो. आमचं असं परत एकदा ठरलं की बाबा हे जे दोनदा झालंय हे कुठेतरी थांबलं पाहिजे.
हो,
बरं, आमच्यामध्ये काय भांडणं मारामारी हे प्रॉपर्टी वाद बिलकुल नाही.
नाही बरोबर.
एक वैचारिक मतभेद राजकीय झाले. मला ते दादा वाटलं की दादा तुम्ही कुठेतरी ह्या गोष्टीमध्ये कमी पडताय, थोडंसं आम्ही पण आता एज आमचं होत चाललंय, तर आम्हाला पण समाजाचं नेतृत्व करता येतं का बघूया. तर हा काही वाटा नाहीये समाजाचं नेतृत्व म्हणजे.
संधी द्या, संधी द्या.
साहेब, समाजाचं काम करत असताना तुम्ही समाजाचं काम करता, किती दगदग आहे, किती त्रास आहे ह्या गोष्टींमध्ये. मग परंतु हे सगळं करण्याची एक आवड आहे, त्यांनाही असेल ती, दादांनाही होती आमच्या, म्हणून ते इतके वर्ष करत असतील, मी ते नाकारत नाही. परंतु मी त्यांना त्या सर्व गोष्टी सांगितल्या. आता त्याचं आम्ही कुठेतरी 2014ला एकत्र झालो निवडणूक संपल्यानंतर. बघा, शेवटी पक्षाशी गद्दारी मी 9ला पण केली नाही आणि 14ला पण केलेली नाही, जरी आम्ही दोघे भाऊ लढलो, मनसेतूनच लढलो.
तुम्ही मनसेतूनच लढला.
आता काही ज्या राजकीय गोष्टी आहेत त्या मी इथे ओपनली बोलू शकत नाही, कारण तो विषय थोडासा तुम्ही म्हणाल मग लपवताय काय. मी तुम्हाला सांगतो, हा मी तुम्हाला सांगतो, 2009ला मी निवडणूक का ना लढलो.
नाही, घरातल्या गोष्टींशी आम्हाला काय मतलब नाही, पब्लिकला काय मतलब नाही.
2009ला मी भारतीय जनता पार्टीत होतो, माझे भाऊ सुद्धा भारतीय जनता, 19ला, सॉरी 2019चं उत्तर मला द्यायचं होतं, मी चुकून 9 बोललो.
19ला, 2019.
2019ला आम्ही दोघे भाऊ भाजपमध्ये होतो. 2014 ते 2019 भाजपचं काम आम्ही केलं दोघांनी. जेव्हा जी युती तुटली होती 2014ला, ती 2009ला 19ला युती पुन्हा झाली.
ती इथे झाली. हो,
युती झाल्यानंतर शांताराम मोरेचं जाहीरपणे मी प्रचार करणार असं जाहीरपणे स्टेजवरनं मी बोललो आणि शेवटच्या क्षणापर्यंत त्याप्रमाणे मी वागलो. अनेक 19ला 2019ला अनेक व्यासपीठावरनं अनेक मेळाव्यांमधनं शांताराम मोरेचा मी प्रचार केला.
2019ला, बरोबर.
दिलेला शब्द साहेब मी पाळतो, मी पाळणार आहे, भले तिथे गणित चुकत असेल.
पण तेव्हा तुम्हाला नवनिर्माण सेनेचं तिकीट मिळालं.
प्रचंड ऑफर होती मला, प्रचंड ऑफर होती, पण मी बोललो नाही. मी इकडे शब्द दिलेला आहे, या माणसाचा प्रचार करणार. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट माझ्यासाठी मनामधून होती, तो सेनेचा उमेदवार होता. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी उभ्या केलेल्या सेनेचा तो उमेदवार होता. ही सुद्धा एक आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट. तुम्ही नाकारा, काही करायला, सोंग म्हणा, ढोंग म्हणा, पण ती निवडणूक त्याकरिता आम्ही लढलो नाही की आम्ही दोघे भावांना लढायला मिळत नाही म्हणून नाही. ती युती झाली पहिली गोष्ट. जर युती नसती झाली तर आम्ही दोघे बीजेपीत होतो, कदाचित बीजेपीतून दादांना मिळालं असतं की मला मिळालं असतं मला माहिती नाही, तर ती संधी कदाचित मिळाली असती. मग मी पुन्हा मग मनसे जाऊन लढलो असतो का? तर असं नाहीच आहे साहेब.
मनसे तेव्हा सेकंड नंबरला शुभांगी गोवारी, ज्यांचं कोणाकडे नाव माहित नव्हतं त्या महिलेने 2 नंबरची मतं घेतली.
हा होती ना, मी सांगतो ना. अहो मनसे
मग तेव्हा दशरथ पाटील चालले असते की नाही?
हो प्रचंड मागणी होती ना साहेब, मी सांगतो ना.
मग तुमचे निर्णय चुकतात असं तुम्हाला वाटत नाही का?
अहो कदाचित चुकत असतील, पण त्या काळामध्ये मी एखाद्या विषयावर जर ठाम राहिलो तर मी ठाम राहतो. मी टायमिंगला कोणाची फसवणूक साहेब नाही केली. मी शब्द दिला, मी शांताराम मोरेचं काम करणार, केलं. पण त्यापेक्षा अधिक मी शिवसेनेचं काम केलं होतं आणि अनेक व्यासपीठावरनं मी भाषणं केली होती, काही लपून राहिलेली गोष्ट नाही. तुम्ही ती
तर मी पुन्हा तिथेच येतो की आता 2024ला म्हणजे 2009ला शांताराम पाटील लढले, तुम्ही लढलात, 2014ला दशरथ पाटील लढले, त्यांच्यावर शांताराम पाटील लढले, 2019ला दोघेही लढले नाही, आणि 2024ला तर दशरथ पाटील लढतायत, पुन्हा शांताराम पाटील उभे राहतील?
बघा, मी आपल्या माध्यमातून आणि असं पण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. मी असं असं पाऊल उचलतोय. मी पाऊल उचलताना त्यांना विचारलेलं नाही, असं झालेलं नाही. जसं 2009ला आमचं डिस्कस झालं होतं, चर्चा झाली होती, आधी तिकीट होईल, दुसऱ्याने लढायचं नाही.
हो.
आत्ता 2024च्या निवडणुकीला किंवा भारतीय जनता पार्टी सोडून मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये प्रवेश करताना सगळ्या भावांशी मी चर्चा केली. मी असा असा निर्णय घेतोय, जर यदा कदाचित भविष्यामध्ये युती तुटली आणि जर भारतीय जनता पार्टीला तिकीट आलं तर तुम्ही लढाल का? लढत असाल तर सांगा, मी फक्त पक्षाचं काम करेल, मी निवडणूक लढण्याचा डोक्यातून विषय काढून टाकेन, पण मी ठाकरे गटात जाणार, हे मी त्यांना सांगितलं. ते बोलले माझी तब्येत पण चांगली नसते, आता परत तुम्ही या घरातल्या गोष्टी कशाला बाहेर काढता. पण मी त्यांच्याशी चर्चा करून प्रवेश केलेला आहे, हे मात्र या माध्यमात तुम्ही जनतेला, असं त्यांचं म्हणणं आहे.
म्हणजे ते लढणार नाही ते बोलले,
बोलले, 100% बोलले, 100% बोलले.
प्रेक्षक, दशरथ पाटील म्हणतायत की पुन्हा एकदा तोच प्रयोग सख्खे भाऊ पक्के वैरीचा 2024च्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. म्हणजे दशरथ पाटील यांच्या पाठीशी शांताराम पाटील हे खंबीरपणे उभे राहतील असं आत्ता तरी दिसतं.